Multi asset fund काय असतात किंवा काय त्याचा बेनिफिट असतो, असा प्रश्न मला काही लोकांनी विचारला. तर मी असं म्हणेल की मल्टी ॲसेट फंड म्हणजे काय आणि तो कसा बेनिफिट देऊ शकतो, कोणाला बेनिफिट देऊ शकतो किंवा त्याचे प्रोज आणि कॉन्स काय आहेत ते मी या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला मल्टी ॲसेट फंडबद्दल जे काही प्रश्न असतील ते पूर्णपणे निरसन या व्हिडिओमध्ये होऊन जाईल. नमस्कार, मी Akash Gondawale. Multi asset fund म्हणजे काय की ज्याच्यामध्ये मल्टिपल ॲसेट्समध्ये गुंतवणूक केली जाते, पर्टिक्युलर एका ॲसेटमध्ये गुंतवणूक केली जात नाही. मग आता ते कोणते कोणते ॲसेट असू शकतात, तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इक्विटी असणार आहे, गोल्ड असू शकतं, सिल्वर असू शकतं, डेट असू शकतं, आर्बिट्राज असू शकतं किंवा ग्लोबल इक्विटी असू शकते, याच्यामध्ये रिअल इस्टेट RTA असू शकतं. तर असं मल्टिपल ॲसेट त्याच्यामध्ये असू शकतात. मग ते कोणत्या ॲसेट्समध्ये मेनली इन्व्हेस्टमेंट करणार आहेत, त्याच्यामध्ये किती पर्सेंटेजपर्यंत ते जाऊ शकतात, कमीत कमी होल्डिंग काय असणार, मॅक्सिमम होल्डिंग काय असणार, असे बरेचसे क्रायटेरिया येतात आणि त्या अकॉर्डिंग तुम्हाला तो फंड निवडायचा असतो तुमच्या व्ह्यूनुसार. आता मल्टी ॲसेटमध्ये ब्रॉडली किंवा मेजरली कुठं इन्व्हेस्टमेंट होईल, तर इक्विटी, डेट, गोल्ड आणि सिल्वर म्हणूयात आपण. अशा एक 3-4 मेजर ॲसेटमध्ये गुंतवणूक केली जाते. काही ग्लोब ॲसेटमध्ये करतील, काही रिअल इस्टेटमध्ये करतील, मल्टिपल म्हणजे ते असू शकेल, पण मेजर या चारमध्ये होते. याचं सिम्पल पर्पज काय की जर समजा इक्विटी पडलं तर गोल्ड, सिल्वर त्याला तुमच्या पैशाला फार खाली जाण्यापासून वाचवेल, ते वाढू शकेल. किंवा वायसा वर्सा परफॉर्म करतात आत्तापर्यंतचा अनुभव, मागच्या 2-4 वर्षात नाही केलं वायसा वर्सा परफॉर्मन्स, पण वायसा वर्सा परफॉर्मन्स गोल्ड आणि इक्विटीचं नातं आहे. मग किंवा इक्विटी वाढलं, गोल्ड पडलं तर इक्विटीमुळं तो बॅलन्स होईल. डेट जे फिक्स तुम्हाला रिटर्न देऊ शकेल, डेट म्हणजे काय FD स्वरूप किंवा बॉन्ड डिबेंचर असतात त्याच्यामध्ये लावलेले पैसे. मग असं ते मल्टिपल पर्पज आहे. तर मग आता ह्या फंड कोणासाठी आहे, तर हा फंड जो आहे तो माझं असं मत आहे की ज्या लोकांना कन्झर्वेटिव्ह व्ह्यू आहे किंवा त्यांना इक्विटीची व्होलेटिलिटी प्रचंड वर खाली होतं ती नको आहे, फार रिटर्नची पण अपेक्षा नाही पाहिजे. म्हणजे तुम्ही FD plus 1-2% 3%साठी जाणार असाल तर multi asset fund it's a perfect for you. मग याच्यामध्ये मी असं म्हणतो की रिटायर्ड लोक असतात, FD करून बसतात, तर FD plus 1-2% तिकडे मिळू शकतात, तर तुम्ही नक्की याच्या आणि डाऊनसाईड प्रोटेक्टेड होते किंवा कमी असते कम्पेअर टू अदर जे फंड आहेत त्याच्यामध्ये. सो रिटायर्ड लोक असतील, किंवा ज्यांना काही काम नाही, आता एक फंड आहे आणि तो सिक्युअर पण राहिला पाहिजे, त्यातून काही उत्पन्न पण पाहिजे, SWP आपण म्हणतो, अशा लोकांसाठी पण हा फंड खूप कामाचा आहे. किंवा बऱ्याचशा वेळेला इक्विटी फार महाग असतं आणि मग डायरेक्ट इक्विटीला जाण्याऐवजी मग तुम्ही मल्टी ॲसेट फंडला पैसे टाकून त्याच्यातून SWP घेऊन करूनसुद्धा इक्विटीला SIP वगैरे अशा भानगडी तुम्ही करू शकता. तर मल्टी ॲसेट फंड हा रिटायर्ड लोकांसाठी, कन्झर्वेटिव्ह ज्यांना इक्विटीची रिस्क नको आहे त्यांच्यासाठी खूप खूप कामाचा आहे. बरं, त्याच्यामध्ये ॲलोकेशन किती दिलं पाहिजे? जर समजा माझ्यासारखा सामान्य माणूस आहे, नॉर्मल आहे, ॲग्रेसिव्ह आहे, तर 5-10 टक्क्याचं 20 टक्क्याचं ॲलोकेशन मी इकडे देऊ शकतो. म्हणजे वयानुसार सुद्धा हे ॲलोकेशन बदलायला हरकत नाही आहे. तुम्ही जर यंग आहात, जस्ट स्टार्टेड आहात, तर तुम्हाला या फंडची आवश्यकता नाही आहे असं माझं मत आहे, किंवा 5-10 टक्क्यापेक्षा जास्त नको. पण तुम्ही 650च्या आसपास पोचलात तर मात्र 20-30 टक्क्याचं ॲलोकेशन तुम्ही इकडे दिलं तर काहीच अडचण नाही आहे. 60मध्ये पोचला तर 50-60%चं ॲलोकेशन तुम्ही इकडे दिलं पाहिजे. 60 अबाव काम करायचं बंद केलेलं आहे, आता फक्त पैसे प्रोटेक्ट करायचे तर रेग्युलर इन्कम पाहिजे, अशा लोकांनी इकडं इन्व्हेस्टमेंट करायला हरकत नाही. याचे रिटर्न काय असू शकतात? तर याचे return depends on subject to market risk आहे, रिस्कच आहे, पण एक FD plus 2-3% असू शकतात. ते काही तुम्हाला 10-20% रिटर्न देतील, देऊही शकतात. काही वेळेला एखाद दोन्ही ॲसेट क्लास बूम केला, इक्विटी पण आणि गोल्ड पण, तर रिसेंटली मधल्या काळात तेच झालं होतं, तर त्यांनी 10-20 टक्क्याची पण रिटर्न जनरेट केलेले आहेत. पण माझं असं मत आहे की रिस्क ॲडजस्टेड रिटर्न ज्याला आम्ही म्हणतो, रिस्क फार कमी आहे आणि रिटर्न जर म्हणाल तर तेही बऱ्यापैकी चांगले आहेत. तर ज्या लोकांना कन्झर्वेटिव्ह आहे किंवा सेफली म्युच्युअल फंडकडं जायचं आहे, अशा लोकांसाठी हा फंड कामाला येऊ शकतो. कोणता घ्यायचा तर त्याच्यामध्ये पण मी तुम्हाला सांगितलं की प्रोपोर्शनेट काय आहे, इक्विटीचं किती आहे, डेटचं किती आहे, ते सगळं बघायला लागेल. तुमचं काय गोल आहे, तुमच्याकडे टाईम फ्रेम काय आहे, तुमची मानसिकता काय आहे, याच्यावरती ते डिसाईड होतं. जर तुम्हाला मल्टी ॲसेट फंड बद्दल समजलं असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा की येस, I understand. आणि ज्यांना इन्व्हेस्टमेंट करायची आहे त्यांनी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. मल्टी ॲसेटच नाही तर अदरही फंड तुमच्या गोलनुसार किंवा तुमच्या याच्यानुसार जर तुम्हाला डिसाईड करायचे आहेत, तर ट्रस्टवरती जर तुम्हाला कोण पाहिजे असेल तर डेफिनेटली तुम्ही आमच्या नावाचा विचार करू शकता. खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, फोन करा, अपॉइंटमेंट घ्या, भेटा. Will discuss about your goal, about your future and will do planning or investment आपण त्या पद्धतीने करू शकतो. नक्की संपर्क करा. अजूनही इतर फंडबद्दल तुम्हाला काही माहिती हवी असेल तर खाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की अमुक अमुक फंड आम्हाला समजत नाही, तर let us know about that, आम्ही कसं केलं पाहिजे. So definitely I will help you. Thank you very much.